फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. चला तर मी आज बनवणार आहे गव्हाच्या पिठाची चिकी. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य, हे दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन कप गूळ घेतलेला आहे काळा, इलायची घेतली आहे आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेत चिरून आणि हे डिंक आणि तूप. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तूप टाकते. पहिलं आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. खरपूस खरपूस म्हणजे खमंग. चला तरी आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खरपूस म्हणजे थोडंसं असं ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आपल्याला, तेव्हा त्याची चव भारी लागते, चविष्ट खमंग. तर हे आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी भाजून घेते. पाहू शकता तुम्ही गव्हाचं पीठ आपलं मस्त असं लालसर भाजून झालंय, खमंग गोल्डन झालेलं आहे चांगलं. तुम्ही कुठलंही पीठ गव्हाचं वापरू शकता, आशीर्वादचं पण चालेल, रेडीमेड चपाती ज्या ज्याची चपाती तुम्ही खाता आणि घरी दळलेलं असेल ते पण चालेल. तर हे काढून घ्यायचं आहे आता आपल्याला. चला तर आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तूप घालते, तुपामध्येच तळायचं आहे. डिंक पहिलाच तळायला पाहिजे होता पण ते विसरली. नंतर आपण गव्हाचं पीठ भाजायला पाहिजे. No problem. चला तर तूप गरम झालेलं आहे, थोडं थोडं टाकून आपण हा डिंक फ्राय करून घेऊया. शंभर ग्राम घेतलेला आहे मी. असं तळला की मग तो क्रिस्पी होतो. पाहू शकता कसा फुलला आहे. लाडू पण बनतात गव्हाच्या पिठाचे, त्याच्यात मखाने घालायचे. हे सगळं साहित्य आणि मखाने काढून घेते मी. याच पद्धतीने आपलं डिंक फ्राय करून घेतलेलं आहे मी, पाहू शकता. आणि हे थंड झाले आपल्याला वाटीने असं ग्लासाने मॅश असं थोडं कुटून घ्यायचं, नाहीतर मिक्सरला एक एकदा फिरवून घेतलं तरी चालेल. तर आता मी घालते गूळ, ते आज तुपात बनवणार आहे.
गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे. याचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला, पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर आता आपला गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत हे डिंक मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेते आणि याच्यातच मी इलायची दळणार आहे, कारण थोडीशी येते ती कुटायला भेटत नाही, मग याच्यातच टाकून बारीक करून घेते. पाहू शकता तुम्ही हे मिक्सरला मी करून घेतलेलं आहे. थोडं जाड जाडच ठेवायचं आहे, हाताने ग्लासाने थोडं हे केलं तरी चालेल. मी मला इलायची दळायची होती म्हणून मी याच्यात केलं. गूळ आपला मेल्ट झालेला आहे. ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स घालते, हे पण थोडे फ्राय करून घेतले तर चालतील, असेच टाकले तरी चालतात. याच्यात घालायचं आपल्याला एक भाजलेलं गव्हाचं पीठ, हे डिंक थोडं जाड जाडच ठेवायचं आहे, बारीक झाला माझ्याकडून, म्हणजे तो दाताखाली असा क्रिस्पी लागतो थोडा. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. साखर पण टाकू शकता, साखरेचं मिक्सरला वाटून पाक नाही करायचं. हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण चांगलं. खूप खमंग अशी चिक्की लागते ही. पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलाय. मिक्स केलंय चांगलं मिश्रण आणि आता आपल्याला ताटात काढून घ्यायचंय. ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. तुमच्याकडे ज्या कुठलीही प्लेट असेल तशी घेऊ शकता. मी आता याच्यात गूळ घेतलेला, त्याच्यातच चालेल. हे मिश्रण याच्यात टाकायचंय, जेवढं बसेल तेवढंच, दोन प्लेटीमध्ये होऊ शकतं हे. आणि असं गरम आहे, प्लेटीला पूर्णपणे असं करून घ्यायचंय. एकाच प्लेटमध्ये बसते, प्लेट मोठी आहे. सगळं मिश्रण काढून घेते. मी काय चिक्कीचा गूळ वगैरे घेतलेला नाही आहे, नॉर्मल गूळ आहे आपला, नेहमी वापरतो तोच. असं पेल्याने असं दाबून घ्यायचं.
हे प्रॉपर प्लेटीमध्ये दाबून घेतलेलं आहे मी आणि याच्यावरती हे ड्रायफ्रूट्स टाकलेत. सो आता हे थंड झाल्यावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. चला तर फ्रेंड्स, थंड झालेलं आहे आपलं हे मिश्रण ताटात ओतलेलं चिक्कीचं. याला आता आपण कट करून घेऊया. सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की करून पहा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल.
नको काढू का? दोन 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 तसंच होत असं.